तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल. तर मी आहे रोहित आणि तुम्ही पाहताय आपला चॅनेल राईड विथ रोहित. तर मंडळी, आपण आलेलो आहोत आज चिखलीला खास करवंद खाण्यासाठी. तर या चिखलीतील दोन वाघ आपल्याला भेटलेले आहेत, जे की आपल्याला करवंद खायला घालणार आहेत. तर चला मंडळी, तुम्हालाही करवंद खायला घालतो. तुम्ही आपली व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका खास करून. चला तुम्हाला करवंद खायला दाखवतो. तर मित्रांनो, हेच ते दोन वाघ चिखलीचे, ज्यांच्यामुळे आज आपल्याला ह्या रानातील फळे चाखायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे. तर आपण पाहूया करवंदे गोड आहे की कसे आहे. चला तर आपल्याबरोबर करवंद खायला.
काय झालं? पोरच जातात का? हा ना, आता काय आता साधा बघा स्वभाव माझा.
तुमची म्हणली तुम्ही काय लगेच काही घेतला तर मी काही म्हणत नाही. तुम्ही बादली घेतली असे तसा नाही वगैरे तसं
काय गोड आहे का चांगली?
गोड आहे पण रस कमी पण असं
हटकोळी आहे काय? आणि त्याला आंबा आहेत रे दोन चार. पिकतच का ना आंबा?
पिकायला सुरू झालं पण अजून इथं एवढं नाही ना. तोडून टाकत झाड झाडा नाही तोडले त्याला.
करवंद लय गोड आहे,
लय साखर सारखी.
गोडच चांगली.
बघतो आता, मी खाल्लं नाही.
हे जरा कवळं वाटतं मग
नाही नाही, हम्म पाडाला आलेले बघ.
गोड आहे पण.
हिरवी करा ना ना इकडे हिरवी.
अरे तर वर होती ना.
मोठा मोठा आहे पुढं इकडं जाऊ ना पुढं.
हो नाही, दुसरा रस्ता असेल ना आपल्याला. पुढं भारी आहे का पण ते? खोड खोड घेते हातात. नंतर तर लय कापून खाल्लेलं दिसत तुम्ही ती बंटूची आहे का? खालचं पण आणि वरचं पण का?
ते गिरड्याला चढलेली ती पण
असं आहे काय? हे येणार का मग एका पुढच्या रे
ते वाटत ना ते बघ ह्याला चेक कर.
बांधावरचा वेळ कंचा सांगितला होता.
हा ह्याला.
चला पुढं.
दोन्ही बांधव त्याचा काय करायचं आता?
हा ना, खालून येत का आपण बघत त्याला. तुम्ही अं, ऐक ना किसन, तसंच पुढं जा तू रवी.
आहे का खालून? आहे. हिरडे भरपूर आहे या झाडाला. निवार झाले का? आता त्याचा उपयोग नाही काही. तर आम्ही पाहतोय मोहळ एखाद्या झाडावरती, जेणेकरून आम्हाला मध भेटेल. रानात आलोय आणि मोहळ नाही असं कधी होणार नाही. त्यामुळे आम्ही आता मोहळ पाहतोय झाडावरती आहे की नाही. असेल तर काढणार आहे आणि आपण मध खाणार आहे छान गोड गोड.
नाही दिसत ना.
गेला असेल उठून ते. कोण कोण चोर आहे रे हा? कोण चोर आहे? कोण चोर आहे? कोयता घेऊन आलाय. कोयता कशासाठी?
तोडायचा
काय?
अरे आपल्याला आकडा करायचा होता ना करवंदाच्यासाठी.
हा हा
जास्त वर असतो काहीतरी असा आकडा करायचा, उचलून घ्यायची.
करवंद आवड. रवीच्या इकडे येऊन काहीतरी हे झालं म्हणे.
खाली बघ गावीचा काटा असतो
कशाचं काट?
करवंदाचं होत होईल.
काय होईन? स्फोट होईन? काट ते हे असतात ना.
बाजूचा काटा सरळ असतो, हा सरळ नसतो.
मला इथं टोचलं आता ते एक झाडाचं काहीतरी काटा.
मग
कुठलं झाड?
आंब्याची झाड इथं काय कळणार.
बघ बरं. याडव कोणती
चल जा वर जा परत पडशील.
हा शिकलेलं हे. अरे इथं लय करवंदात
ये तिथून करवा ना काय पाहिजे पडलं तिथे.
कैऱ्या लयच बारीक बारीक आहे, गावठी आहे काय? रानात काय नाही, रानात जो माणूस येईल तो उपाशी नाही राहायचा शक्यतो.
नाही राहत.
म्हणजे आहे ना, करवंद आहे, कैऱ्या आहे, आंबो
अरे एवढे आंब्याला आंबत बा. ए बघ आंबा बघ किती आहेत.
बघ बरं जाईल तिथं.
कोयता दिला असता त्याला.
नाही ना
तर आपल्याला एक मोहळ भेटलेला आहे आंब्याच्या झाडावरती आणि किसन आंब्याच्या झाडावरती मोहळ काढण्यासाठी गेलेला आहे. आणि काढलं की आपण आता मस्त मध खाणार आहे.
ए वर नको जाऊ लय किसन, आंब्या झाड बेकार राहतं बरं का.
तर मला भेटलेला एक मस्त पिकलेला आंबा आणि आता मी तो कापून खाणार आहे. कापू घ्यायला वरून कापल कापत लय पडले आंबे.
काप ना मग किसन, ही मागची बाजू मागची याला आंबत अरे.
तर किसन मोहळ काढतपर्यंत मी इकडं करवंद खात होतो. खूप करवंद होती, खूप गोड गोड करवंद आहे.
हा कोयता देऊ का? मॉळ आहे का? ए रवी तू नाही याला म्हणलं तू वर जा रवी, आडाल इकडे.
हा
आम्हाला नाही ना काढता येत वर. आणतो आणतो.
बरोबर आंबट नाही इथं बाटली बस
अरे पण ते मोळ उठल्यावर चावल ना.
चावणार ना,
आणि मग कुठं शेंडेव आहे का फार?
तर आम्ही पळून जाणार.
शेंडेव आहे फार.
कसं काय वर चढणार या झाड? हा
हम्म त्यांना सवय आहे रोजची. हे काठी कशासाठी? तेचसाठी का?
हात नाही ना पुरं.
हा पहिला वर येतो ना, इथं वर गेला तू.
पाऊस चढायची सोय आहे का? मग
सावकाश हा.
चौकात रे बाबा.
चढता येतंय मला.
नाही लय दिवस झाला आता चढलं नाही तुम्ही. दिसतंय का पण तुला? वरती तर निघला बाहेर.
वर आहे काय?
वरचा माणूस फार वर आहे.
हा दिसतोय, ह्या पॉइंटने दिसतोय इथं.
हे काय इथे बघ.
कोयतावर नेला का खालीच आहे?
वर आहे.
सावकाश सावकाश बर का.
सावकाश काढा रे, नाही तर माशा चावतीला. नाही ते शेंड्यावरती आहे पार तिथं.
वर आहे थोडा तरी आहे ना. तिथं नाही दिसत मला, नाही दिसत म्हणून.
माशा उठल्या.
मी ना घेतली वर जायला.
काहीच नाही. चावलं का तुला? का
चावला नाही चावला. काय होतं यायला ना एवढा काय
कुछ नाही रे उसको.
आत्ताच बसले असेल ते.
चला आपण करवंद खाऊ आता.
हा तरी आज
ती तरी या जरा जास्त
चला.
हे खाणार आहे आंब.
नको मला हे पाहू दे. हम्म, बस.
खाऊन घे ना.
अरे आंब हे ताजा आंब म्हणून मग.
आताच पाडलेलं.
एकदम याच्यासारखं आंबा आहे,
हा अंड्यासारखं
बारीक बारीक आहे पण गावठी आंबा.
गावठी.
हा पण भारी यांचं. हा रान म्हणजे इकडे शेती का यांची?
हम्म तिकडं आपण दुसऱ्याच ह्याच्यात आलो.
मग हे रान आहे काय? हा का करवंद
अरे हे काय उभरत नाही चिक, आंब्यासारखं नसतं ते.
नाही, ते चिकट चिकट चिक आहे.
अरे कुछ नाही होता भाई, काळी मैना आहे.
काय आहे? कुठली करवंद आहे म्हणलं? नाही सागर हिरवी पण काय गोड असतं काय?
त्यांना विचार.
ही हिरवी
हा हा हा
कोणत्या प्रकारची करवंद आहे?
ही हिरी
हिरवी करवंद म्हणतात त्याला, पण लय गोड, लय गोड.
गोड असतं का?
खाऊन बघ तू.
मऊ हा, फक्त मऊ आली.
मऊ म्हणजे
दाबून बघायचा पिकल्याला मऊ लागत आहे.
हे
हा मऊ तर असेल, मऊ आहे ना. हा हा पिकलेली. हा पिकलेली ठीक आहे.
कच्ची खाली आंबट लागत असेल,
नाही कच्चा नाही, पिकता पिकला तर थोडासा दाब लागेल.
कच्चं नाही खायचं, दाबून घे बघायचा.
पण आंबट लागत असेल कच्ची.
हा आता कच्चं म्हणले
हा आंबट लागणार ना, ते कच्चा असणार ना पिकल्याशिवाय नाही. थोडासा दब लागेल.
पिकल्या पानाचा
कशा बस
काय शिडी असते का?
रानडुकरापासून कसा जीव वाचवणार?
पळत सुटेल मी इकडे,
अरे पण पळणार कुठं? तुला माग जागा नाही, ह्या साईडला जागा नाही कुठं, आणि ह्याच साईडने येणार आहे ते.
मी इकडे पळत नाही, ते इकडं आहे ना बा बाजूला आहे का इकडून का?
बसताय बारीक बारीक.
मी काय बोलतोय मी काय बोलतोय माहितीये का?
हा हा
हा कळप आहे समजा रानातल्या जनावरांचा, बरोबर? ही सगळी कोणत्या दिशेने ह्या दिशेने येणार आणि जाणार कुठं ते तिथंच जाणार.
हा
आता त्यांच्या रनिंग मध्ये तुझ्या रनिंग मध्ये फरक आहे, कारण तू हातापाय बघत जाणार काटं कुठं, बरोबर आहे का नाही? तशी ती काय काटं कुठं बघणार नाही ना.
<laughs>
हं? मग काय करशील अशा वेळेस?
मी झोपून राहीन खाली.
हा, ही गोष्ट सक्सेस.
<laughs> हा बरोबर की नाही?
हा हम्म हे हे मग
मग काय होतं म्हणजे काय काय करायला पाहिजे तुम्ही?
काय करतो मग असं दात असतात त्याचे.
काय करायला पाहिजे असं?
काय कराय म्हणजे ज्यावेळेस ते येतं ना असं स्पीड मध्ये नाही का, आपण नॉर्मल असं साईडला सारायचं, ते जातं बरोबर.
हा काय करत नाही का आपल्याला?
करणार ना ते, का नाही करणार? समोर समोर आलं
आणि मग हा
थोडं साईडला व्हायचा
थोडं. आता ते आलंय ना ह्या साईडनी, आपण नॉर्मल असं व्हायचं, त्याचा गपकन जातं, त्याला जागेवर फिरता नाही येत.
हा
हम्म, त्याची मान बारीक असते,
का नाही फिरतंय का?
शिळीसारखी मान नसते त्याची.
हुशार आहे सागर तू,
हे मिक्स करू का याच्यात
सांगितल्याबद्दल
हा हा हा
<laughs> मिक्सिंग? हा,
भारी आहे रे.
तिथं अजिबात कडू बिडू आंबाट नशाचा, गोडच
हे हे करवंद आहे ना, त्या का त्या करवंदासारखं नसतं हे,
मग
गोड नाही गोड
गोड बाई गोडच असतं डायरेक्ट.
याच्यात कडू आंबाट असं नाही, गोडच असणार,
त्या झाडाची खासियत आहे ती.
सगळ्यात गोड असणार जास्त.
हा,
त्याची जास्त मिळतील तेवढी तोडायची.
हो का?
हम्म. वर गेल्या आता, ती खाली होती काळी आपली पांढरी.
बस बस झालं आता, चला निघू आपण.
ते आपलं बरं का सगळं. हे थांब.
हा
याव.
अजून किती करवंद खायचे तू?
बाटली नाही आणली का तो?
काय बाटली रवीकडे आहे रे.
पाणी
आज लय एन्जॉय केला राव आपण. हा नाही का?
हा
हिरड्याचं झाड आहे नाही?
हा
हिरडा.
अजून जायचा का पुढं? नाही आता चलाव रे बद्दल.
हिरडा फक्त खोकल्यावर चालतो का रे?
अरे खोकलो हिरड्याचं लय
रंग बनत आहे ना अजून, रंग रंग
हा रन म्हणजे
कलर कलर
कलर बघ बरं काय आहे तिथं.
कलर कलर आपला घरांना कलर देतो ना का, हा कलर बन मग
त्याच हिरड्यापासून बनतो का?
घर बघ कसा आहे त्याचा.
मग हिरड्यापासून कलर आणि खोकल्यावर ते औषध होतं का?
हम्म, आहे ना.
ए इकडे घर टबक कसं आहे? अरे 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 अरे.
कशाचं कोपटे? चिमणी आहे का?
हा.
चवळून नाही खास वाटत.
अंडी आहे त्याच्यात.
आणि ते आहेत ना त्याच्यात.
भारी आहेत बरं का.
ती ना
आता काय संध्याकाळी सागर काय आता जेवणार नाही संध्याकाळी, आता नुसती करवंदच खात राहणार.
रानमेवा खावा बाबा, रानमेवा खावा.
हा
अरे हे बघ, आपण जे रसायन खातो, आपण पिकवतो ना, ते तर आपण नेहमीच खातो.
वर्षातून एकदा
पण हे असं हे याला काही खतबीत घालते नाही, हे निसर्गाचं आहे.
नॅचरल आहे हा, नॅचरल.
हा, निसर्गाची देणगी आणि याने आजार बिजार येते नाही.
निसर्गाची देणगी आहे.
पण आपण काय करतो माहितीये का, ह्या अशा गोष्टी सोडून देतो आणि जे एकवीस दिवसात पीक निघत का ते ते खातो आपण पहिले.
हम्म बरोबर आहे. औषधी पीक खातो आपण.
हा,
हे फक्त रानात भेटतं रे.
अरे मान्य आहे दादा, आपण भेटलं तर खायचं ना. आपण आतंकवादी, आतंकवादी की कोई काही नाही रे.
<laughs> आतंकवादी आहे आम्ही.
पाकिस्तानचा युद्ध झालाय.
कोण आहे कोण वगैरे घेऊन चाललाय सागर पार
वर जायचं ना सर? नाही नाही, बसतो इथं.
इकडून. आपल्याकडे पाऊस आहे मला वाटतं.
हे झाड बघ कशी हालतात पडी बघ हवेने, पाहिलं का नाही?
चला वर आता, चला टाइम झालाय आता भरपूर. हा कुठं जायचं नाही पण आपलं वेळेत गेलेलं बरं ना.
रवी
पाऊस आहे तिकडे.
सरळ वर जाऊ, पाऊस आला ना मग आपण भिजणार, गोंधळ होणार जरा. त्यापेक्षा आता वर निघू. तिथं काय टोपी बिपी काय मस्त बनवली त्या पक्षाने, बघितली?
चला
हम्म
त्यांचे वेगवेगळे प्रकार असते.
चला.
सरळ वर जायचं का असं?
तर वर तरी चालत आहे, आडवाय चालत आहे.
हा, आडवं नाही जायचं आपल्याला, मला नाही आवडत आडवं. आडवं नाही ते काटत रे खाली. रवी बुटातून काटत फेकते.
नाही,
आपला
इथं झाड गोड झाड गोड गोड रे.
हतरे की कोणाचा खून करायचा?
कसा कोण
कसाब कसला हा कसाबचा वर आहे, डॉन आहे तो.
ना
सोडून तर नाही रे, डायरेक्ट सोडून बार पैसे
चांगले ते
थोडासा चांगला असल्या मागते जरा. तर सुरुवात आहे म्हणजे अजून टाइम आहे की काय तरी तिथं असेल ना पाहून पाहून.
काय हावळा
हा एक नंबर आहे, खाऊन बघ तू. अरे खा रे भाई, मग हो ना तरी फार.
बोरावून लागतो थोडा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ, जो की आपण आलेलो आहोत चिखली गावात. आणि ह्या गावात येऊन अगदी सुंदर मनाला एकदम शांत वाटलं आणि निसर्गाच्या सानिध्यात येऊन खूप काही वेगळं शिकायला भेटतं, वेगळं अनुभवायला भेटतं. खरं तर हा निसर्ग आपल्याला खूप काही देऊन जातो, खूप काही शिकवूनही जातो. आता हे आपल्यावरती आहे, आपण निसर्गाकडून काय घ्यायचं आणि आपण निसर्गाला काय द्यायचं ते.